तसं गणपती बाप्पा गेले आणि बघा ना, बघता बघता आले देवी. तर आज बसलेले आहे देवीच. आज 22 तारीख आहे. तर आमच्या घराच्या अगदी बाजूला, हे बघा, हे माझं घर आहे आणि अगदी बाजूलाच हे देवीचं मंदिर आहे. तर आज इथे देवी बसली आहे आणि खूप सुंदर देवी आहे माता सरस्वती. तर बरं, सगळ्याच बायका येऊन बसल्या, तर मला पण यावंच लागलं, कारण की अगदीच घराच्या बाजूला असल्यामुळे नाही का. तर अजून मुखदर्शन झालेलं नाही आहे. तर आता त्यांची स्थापना होईल आणि मग आपण मुखदर्शन घेऊ. खूप छान मूर्ती आहे, खूपच सुंदर. हे तुम्हाला माहिती आहे का, मी मुंबईची असल्यामुळे नाही का, माझ्याकडे तुम्हाला तर माहितीच आहे मुंबईला हा किती मोठा उत्सव असतो. म्हणजे अगदी आपण जाती धर्म काहीच त्याच्यामध्ये घेत नाही आणि आपण सगळेच सगळ्या याच्यामध्ये भागीदार होतो. तर मी पण आले होते. मला आवडतं असं काही काही बसायला, खेळायला वगैरे नाही का. मी कधी असं नाही समजत की मी हेच आहे, मी हेच नाही करणार, तेच नाही करणार. मला आवडतात. आता त्याच्यासाठी तुम्ही मला काही म्हणाल तरी चालेल, पण माझं लहानपण मुंबईत असल्यामुळे मी सगळ्याच ह्याच्यामध्ये असतेच. तर छान अशी आरती झाली. आता माझं म्हणाल तर मी काही केलं नाही, मी आपले फक्त व्हिडिओ बनवत होती. हे बघा, हे छोटासा माझ्या मुलाने व्हिडिओ माझा बनवला मध्येच. तर खूप छान मूर्ती आहे माता सरस्वतीची. तर दाखवू नंतर तुम्हाला. तर बाय बाय. हे बघा, अगदी जवळच आहे माझं घर आणि अगदी जवळ हे देवीचं मंदिर. त्याच्यामुळे जर नाही आले तर तुम्हीच सांगा फ्रेंड, लोक काय बोलतील मला.
तुम्ही बघू शकता फ्रेंड्स, हे मंदिर आहे आणि हे माझं घर आहे अगदी जवळजवळ.